महत्त्वाचा आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. सशक्त संवादातून, सर्वांच्या सहभागातून समृद्ध राज्य साकारू, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. सरपंच संवाद या डिजिटल मंचावर राज्यातल्या तब्बल पंचवीस हजार सरपंचांबरोबर मुख्यमंत्र्यांनी आज ऑनलाईन संवाद साधला. क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियानं तयार केलेला सरपंच संवाद हा मंच देशभरातल्या सरपंचांचा हक्काचा मंच आहे. या संवादातून ग्रामविकासात आलेली प्रगल्भता लक्षात येते. ग्रामविकासाशिवाय राज्याचा आणि देशाचा विकास होऊ शकत नाही, हेच लक्षात घेत केंद्र सरकारनं गेल्या दहा वर्षात ग्रामविकासाला प्राधान्य देत मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिलाय, असं ते म्हणाले. गावांच्या सर्वांगीण विकासासाठी सरपंच हे परिवर्तनकर्ते आहेत. त्यांनी शेतकरी, महिला, बालक, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा आणि महिला बचत गटांसाठी केंद्र आणि राज्य सरकारनं दिलेल्या निधीचा सर्वोत्तम उपयोग करावा, असं ते म्हणाले. यावेळी राज्यमंत्री योगेश कदम, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांच्यासह अनेक वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते.